आईला हिच्या, थांब तू, थांब थांब थांब. हिला फाटक्यात ठोक ठोक्यातच आडवी करतो हिला.
किती इथं पडलं की इथंच पडत, उचलायचं सुद्धा कळत नाही. सगळं आम्हीच करायचं.
ते वहिनीने कपडे सुद्धा नाही धुतले.
कुठे गेलेत काय माहिती अजून. ताई
काय हो,
काय करता इकडं?
धुणं टाकायला आले होते मी. दोन तीन साड्या पण होत्या ना, धुतल्या नव्हत्या मी.
बरं टाकले तर टाका मग, आता धुवून बी टाका तेवढं. मी चालले जरा दोन दिवस माहेराला जाऊन येते. माझी चुलत बहीण आली ना, ती डिलिव्हरी झालेली, मग तिला भेटायला जावं लागल.
नंतर जा वहिनी, माझी तब्येत बरी नाही, तुम्हाला माहिती ना.
अहो नंतर काय करू जाऊन, आता सगळे पाहुणे रावळे आता भेटायला येत असतात का? जुनं झाल्यावर काय करू जाऊ भेटायला?
मग आता माझी तब्येत ठीक नाही ना.
आता काय झालं तुमच्या तब्येतीला? कालपर्यंत चांगलं ठणठणीत होतं ना, आता काय झालं अचानकच तुम्हाला?
तुम्ही असं काय बोलताय, दोन दिवसापासून बघताय ना तुम्ही.
अहो असं काय बोलताय म्हणजे आता तुम्हाला दवाखान्यातून आणले काल परवा दिवशी, आता चांगलं बरं वाटतंय ना? बरं दोन नाही फरक पडला तर मग काही करा, पण तुम्हाला आहे ना दोन दिवस घर कसं बी सांभाळावं लागल.
नाही फरक पडला वहिनी, माझ्याकडून माझंच होत नाही, तुम्हाला माहिती ना. आणि दादाला सकाळी डब्बा पण करावा लागतो, घरातलं काम आहे.
हा मग काय एवढं एवढं जड झालं का तुम्हाला डबा करायला, दोन चपात्या लाटायला तुम्हाला असा लय टाइम दिवस चालला काय?
तब्येत बरी असेल तर केली नसती का मी?
काय झालं आता तर ठणठणीत दिसायला लागले, तब्येत बरी नाही तब्येत नाही.
दिसण्यावर काय करता तुम्ही? मला अशक्तपणा आलाय, मला उभं पण राहता येईना.
हा दिसण्यावर बरं नाही म्हणजे काय माझ्या उराव बोकांडी बसायला आल्या काय माहिती, इथं पडायचं होतं आणि तिकडंच तुमच्या तिकडं आल्या तर आल्या, जायना बी लवकर. अहो तुमच्याच्यानी एका काम होत नाही, ह्या गुणामुळेच तुम्हाला नवरा नांदवीत नाही, दुसरं काही कारण नाही.
हा का?
हा असं तेच नांदावं बी लागते, काम बी करावं लागते, पटापटा हातपाय हलवावे लागते, तेव्हा नवरे बायका नांदवितात.
माझं नका बघू वहिनी, तुम्ही तुमचं बघा.
हा काय माझंच बघत.
माझा भाऊ तेवढा भोळा आहे म्हणून तुम्हाला सांभाळून घेतला नाही, तुम्हाला कधीच हाकलून दिले असती.
अगं बाई कशाचा बळ, अहो मी राहते, मी तशी करते बी दाना दाना काम म्हणून टिकवलंय मला, तुमच्या वणी नाही.
मी राहते. हा, आणि एवढं नका बोलू, एवढं रुबाब नका दाखवू.
हो
घर माझं पण आहे, जेवढी मर्जी मी राहीन. जास्त नका शहाणपणा शिकू मला तुम्ही.
हा तुमच्या अहो लग्न झाल्यावरती माहेर इसरावं लागतं, नवऱ्याचं घरच असतं आपलं.
हा का? मग तू कशाला चालले मग तुम्ही माहेरी?
हा कशाला म्हणजे मी दोन दिवसासाठी भेटायला चालले, तुमच्या वणी नाही तिथंच राहायला चालले.
हा,
हा लग्न कशाला काय जा, काय जास्तीच बोलले हो तुमच्याच्याने काम नाही म्हणजे काय काम करता तुम्ही?
राहायलाच जास्तीच बोलताय बरं का वहिनी आता तुम्ही. तोंड सांभाळून बोला थोडं. करत नाही का मी काम?
माझ्याच उराव बोकांडी बसलेले असं साधारण कदा वहिनी.
हा, तुम्हाला तर माझं काम दिसतच नाही.
हा काय काम दिसतं तुमचं? केलं तर दिसन का उगाचच दिसन? होय
केलं तर दिसत, मग कोण करतं मग? धुणं भांडी नाही करत का मी? आज दोन दिवस आजारी नाही पडले तर लगे लागलं बोलायला तुम्ही.
हा दोन दिवस नाही केलं सदान कदा मीच काम धंदा करते. काय करता तुम्ही नुसतं घरामध्ये ते मोबाईल डोसत बसलेला असाल म्हणा की डोकं दुखतंय का? नाही डोकं दुखणार तुमचं सारखं? हा माझा प्रश्न म्हणजे इथं घरामध्ये राहायचं असेल तर काम धंदा करायचा.
तो माझा प्रश्न, तुम्ही नाही मोबाईल चालवत का? हा, मग काम करत नाही का मी?
हा
एवढं ना वर आवाज करून बोलू नका मला, समजलं का?
काय बरं आवाज केला मी? तुम्ही करताय तसं मला काय येड नाही लागलं.
वाग काय करताय, काय करते मी?
हा काय करताय म्हणजे काय एकट्याच आमचा जीव घ्यायचा का? तिकडं तर तिकडं त्या नवऱ्याचा जीव घेतला आणि इथं येऊन आमचा जीव घ्या.
हा, नवऱ्याचं काय काम काय असतं तुम्हाला?
हा लग्नाच्या काय काम असतं म्हणजे काय बरं काम काय असतं ना, पण घरामध्ये थोडंफार काम करणं तुमचं आहे ना कर्तव्य.
हा, माझ्या आई वडिलांचं घर आहे, मला नाही करायचं काम.
काय आई वडिलांचं घर आहे, आई पडले तिकडे एका ठिकाणी आणि म्हणा की आई वडिलांचं घर आहे, तुम्ही काय करता माझ्या जीवावर इथं रुबाब?
हा, ते मला नका सांगू काही. जायचं असेल ना तुम्ही जा आणि संध्याकाळी परत या लवकर.
मी माझ हा मी माझी मी जाणार आहे का आणि कोण अडवते ते बघते, मिळालं तर मला भाऊ उपाशी.
हा, कोण अडवतं?
भावाला जाऊन सांगते तुमचं नाव.
काय नाही.
थांबा, लय लय वर तोंड करून बोलताय मला.
हा जा सांगा सदा. हा जा, काय सांगायचं ते सांगा, मला नाही फरक पडत. काय बोलले?
नाही फरक पडत ना म्हणजे असं
खरंच बोलले, खरं बोलले की असं कोणाला पण मिरच्या लागत असतात.
काय खरं बोलल्या काय? जा ना मग.
काय काय जाणार जाणार तुम्हाला फक्त सांगायला आले होते मी, विचारायला नव्हते आले जाऊ का म्हणून.
हा तसं पण विचारायला तुमचं काय आहे?
हा काय गरज पडली तुम्हाला विचारायची तवा? तुम्हाला विचारणार लय तुम्ही आल्या मोठ्या शहाण्या, तुम्हाला विचारायला लागले मी.
हा ना, मला ते नका सांगू, जाते मी भावालाच बोलून आणते, बघते तुमचा बेत मग.
काय बघत असलं? जा जा, काय सांगायचं सांगा. भावाला बोला, काय भाऊ तरी काय मला काय खाणार आहे तुमचा?
आली मोठी.
इथं रुबाब स्वतः ते स्वतः हाणायचं आणि दुसऱ्यांना सांगायचं, येऊन पडायचं. इथं नांदायला कशाला इथं लग्न करून दिलं काय माहिती, कशाला भाजून दिली. नांदायचीच नव्हती तर इथंच होरपळायची होती ना, इथंच फिरायला ठेवायची होती टवळी.
तिच्या आईला.
दादा ऐक ना, मला तुझी बायको मला नाही बोलली.
काय बोलली?
काय नाही बोलली ते विचार तू.
काय नाही बोलली म्हणजे?
दादा तुला कसं सांगू, ती मला म्हणते काम धंदा करत नाही काय नाही, नवऱ्याने दिला हाकलून इथं येऊन बसली. मला म्हणे घर घर सोडून जाय म्हणे, माझं घर आहे ना असं न तसं.
ते काय ते तुमचं नेहमीच असतं बायकांचं. मी काय आता
नेहमीच नाही रे, आज जास्तच बोलली वहिनी.
जास्तच बोलली म्हणजे आता काय अजून काय बोलली काय?
तू काय तिची बाजू घेतोय का?
अरे तिची बी नाही घेत, तुझी बी नाही घेत, मी कोणा कशाला कोणाची बाजू घेऊ? मला माझी कामं पडली, ते बाय बायांच्या तुमचं तुम्ही बघून घ्या.
बाय बायांचं नाही, हे घर माझं नाही का मला सांग बरं तू.
आहे की तुझं पण,
मग ते कसं काय मला म्हणली जा घर सोडून माझं.
तिचं पण आहे.
तिचं पण आहे, पण मला म्हंटली ना ती जा घर, तू दादूचं समजून घे ना.
समजून घ्यायचं ठीक आहे, पण तिला पण वाटलं असेल आता जरा काहीतरी कामं करावं तू, किंवा नाही का इतके दिवस राहते, तिला वाटलं काय भांडणं बिंडणं करून आली काय तू, म्हणून बोलली असेल ती बोलण्या बोलण्यात. जाऊ दे मूर्ती, एवढं काय विचार करती.
अरे दोन दिवसापासून माझी तब्येत बरी नाही, तुला माहिती ना.
मग डॉक्टरकडे जा की.
मग गेले होते मी, पण वहिनी म्हणते मला माहेरी जायचं, सगळं काम तू कर आता.
अगं मग तिला सांग तसं समजून, तू एवढं काय त्यात लगेच लावून घेते मला.
अरे सांगितलं वहिनीला समजून मी, वहिनी भलतच बोलायला लागली असं तसं, घर नवरा सोडून आली आणि माझ्या येऊन बोकांडी बसली ना असं तसं लय बोलली मला ती.
मग आता मी काय करावं?
आता बोल ना बायकोला तू,
काय बोलू तिला जाऊन मी?
मला असं का बोलली म्हणून.
तुम्ही व्यवस्थित कामं वाटून घेत जा, नसेल कामं तर तू
अरे वाटून घ्यायचा नाही प्रश्न दादा. मी मी म्हटले दोन दिवस थांबा, मी बरी झाली का जा तुम्ही, मी करन मग घरचं काम.
मग
ते पण नाही ऐकून घ्यायला तयार. ते बघ घरात सगळा राडा तसंच पडलाय.
राहिला आता मी काय का
आता माझी नाही तब्येत म्हणून बरोबर, म्हणून मी म्हणले वहिनी तुम्ही करा, दोन तीन दिवस थांबा, मग त्याच्यानंतर जा. कोण त्यांची भाऊज आहे का, कोण डिलिव्हरी झाली तिचं बाळ पाहायला जायचं, एवढं महत्वाचं आहे का?
मग आता तिचं झालंय ना,
हा मग हिला काय पडलं एवढं?
बोलतो मी तिला मग जाऊन आता. एवढी काय काळजी करते तू?
हा काळजी नाही, जा बघ तुझी बायको तू.
हा हा शेजाऱ्याला पोरग झाले आणि हेच पेढे वाटत सुटले का?
हा तशीच गत झाली आता.
हा बघतो मी जाऊन तिला बोलतो.
आणि मी म्हंटले मी दादाला सांगते, लगेच म्हणते तो टकल्या काय करणार आहे मला, येऊ दे त्याला पण दाखवते. दादा तिला मी एका शब्दाने पण काय बोलले नाही. अरे तीच मला उलट सुलट भलत बोलायला लागली काही पण. जा म्हण तुम्ही घरातून निघून म्हणे, इथं मा- माझ्याच्याने नाही व्हायचं म्हणे सांभाळणं तुम्हाला.
चल बरं तिच्याकडे जाऊ, काय म्हणते बघू. चल.
चल.
तुम्ही पण एक बाया बाया काय कुठं कुठाना करता काय माहिती. चल.
मरणाचा उशीर झालाय, ह्या बायाच्या नादी लागत बसली.
होय काजल, होय,
काय हो
अरे थांब की.
काय थांबू? पाणी बी भरलेलं नाही, सगळे ड्रम तसेच रिकामे आहेत.
आणि कुठे चालली तू?
तुम्हाला माहिती नाही काय?
काय
काय तुम्हाला सांगितलं होतं काल रात्रीच मी,
काय सांगितलं होतं?
माझ्या चुलत बहिणीला पोरग झाले, मला जायचंय भेटायला म्हणून.
अगं चुलत बहिणीला ना.
मग चुलत नाही काय लय लांबची झाली का अशी चुलत अशी लगेच लागले म्हणायला?
अगं पण तिला पोरग झालं आणि तू कायला नाचती?
तिला पोरग झालंय म्हणजे काय भेटायला जायचं नसतं का?
अगं पण
नाहीतरी तुमच्या खानदानाला काय माहितीच नाही रीतिरिवाज.
अगं पण दोन एक दिवस थांब, आली ही तर राहून जा ना हिच्या बरोबर.
किती दिवस झाले आल्यात? किती दिवस झाले? सहा महिने झाले दारात पडून, त्या काय पाहुण्या नाहीत.
अगं सहा महिने पडून पण ठीक आहे, आता तिचं काय असेल काम दुखत आहे तिचं, पण तिचं दुखतंय ते नाही दिसत का तुला?
काय आता कालच किती दिवस झाले त्यांना, दोन दिवस झाले का नाही दवाखान्यात आणताय तुम्ही सारखंच, मग पडलाय ना फरक आता. माग किती दोन दिवसात मी माघारी येणार आहे.
अगं पण दोन दिवसच थांब, नंतर चार दिवस राहिली तरी काय अडचण नाही.
काय गरज नाही, मला आजच जायचंय. तिथं सगळे दुसरे बी पाहुणे येणार आहेत, मग ती त्यांची बी भेट होईल माझी.
अगं काय म्हणजे असं तिला माणसाचंच पिल्लू झालंय ना का कुत्र्याचं पिल्लू झालंय बघायला जायचंय?
तुम्ही पण असं कसं बोलता हो? हा लांबून लांबून येणार आहे तिकडे आमचे नातेवाईक, त्यांची भेट होणार आहे. मी कालच बोलले आईला मी येते म्हणून, मला काय सांगू नका, ते तुमचं बघून घ्या.
अगं काय सगळ्या नातेवाईकांना भेटायचंय तुला? काय महाराष्ट्र केसरीची गाथा नाही भेटली सगळ्यांना दाखवायला?
किती मला काय माहिती, मी किती दिवस झालं माहेरी गेले नाही, किती दिवस झालं मी जायचं म्हणलं की तुम्हाला लगेच असं दुखणं येतं. हा कुणाला तरी घरात दुखणं आलेलंच आहे, मी कुठं जायचं म्हणलं ना कोण ना कोणतरी आजारी पडतच.
अगं मग पडलं तर त्याला बरं करून जायचं असतं.
काय बरं करून जायचं? मी काय तुमचा ठेका घेतला का डॉक्टर बिक्टर? मी प्रत्येकालाच बरं करून जायला, ज्याचं त्याला कळत नाही काय.
बघ कशी बोलते.
अगं बघ कशी नाही म्हणजे ती तिची बी अडचण आहे, तू समजून घे ना जरा. पण
अरे अडचण काय, दोन दिवस थांबले असतं तर काय झालं असतं?
हा दोन दिवस थांबले असे काय एवढं काय दहा बारा माणसाचं नाही करायचं, दोनच माणसं आहेत, दोन टकूचे तुमचे, तेवढंच करायला जड झालं होय.
मग तुला तरी तिकडे जाऊन काय करायचं असं?
काय करायचंय म्हणजे जायचंय माझ्या बहिणीला भेटायला.
हे बघ दादा, वहिनी जायचं होतं ना तर नीट जायचं ना. मला एवढं खालून पाडून बोलायची काय गरज होती का? हा नवरा नांदवत नाही, घरदार सोडून आली इथं, इथे येऊन माझ्या बोकांडी बसले, असं तसं बोलायची काय गरज आहे का वहिनीला? हा तुला एवढे जड झाले का दादा मी?
होय ग, तुला हिला काय बोलायची गरज होती? आणि हिच्या घरचं कशाला काढती? आणि नशिबाने तुला चांगला नवरा भेटलाय, तिला भेटले पेताड खाताड म्हणून येत असते इकडं भावाच्या आधाराला, तर तुला काय झालं लगेच तिला बोलायला?
बायकोने पण नीटनेटकं राहावं लागतं, नवरा मग तवाच नांदवत असतो.
नीटनेटकं म्हणजे? अरे पण तुला काय करायचं त्यांच्या घरातलं? तू तुझं बघ ना.
काय काय माझं बघू मी? त्यांना काय म्हणलं होतं मी, फक्त काय म्हणलं दोन दिवसात मी माघारी येते.
तुझ्या
त्यांना काय झालं होतं मग त्या पण मला बोललेलं त्या नाही का दिसल्या तुम्हाला?
मग हे बघ दादा, मी यांना बोलले जायचंय ना वहिनी, तुम्ही जा आणि संध्याकाळी परत या भेटून, मग थांबायची गरज आहे काही? मी कुठे त्यांना म्हणले नका जाऊ म्हणून.
हे बघ, ह्या घरावर तिचा सुद्धा अधिकारी बहीण आहे माझी ती, कळलं का?
हा
ते त्यांच्याच हवाले करून सगळं मग हाय अधिकार.
ले
पहा कशी बोलते अजून पण वर घेत.
ते माझं मी बघून घेईन कोणाच्या हवाली करायचं आणि कोणाच्या नाही करायचं. त्याला द्यायला भाऊ बी तसा लागतो. तुझा भाऊ बघ कसला आहे, हा बघितलं तर इथनंच पिशव्या भरून येते त्याला आणि सांगते
हा
काय नेलं पिशवी भरून?
मला.
काय पिशवी मध्ये ह्या?
हे बघ आता पण बघ
हा
मग काय काय चालवलं पिशवी भरून काय त्यात?
काहीतरी असं त्याच्यामध्ये.
काय काय बहिणीला चालवलंय ते?
हा
कपडा तर एक सुद्धा घेऊन नाही गेले, सगळे खायचीच वस्तू आहे बघ.
हा तुम्ही तेवढ्यावर लक्ष ठेवायला.
हा माझ्या भावाला पार भिकारी बनवून सोडून सगळं माहेरी नेऊन.
हा आधीच भिकारी, त्याला काय भिकारी बनवायचंय?
हा हे बघ कशी बोलती बघ, तुला काय वाटतंय का अजून?
माझं मी सांभाळून घेईन बहिणीला. आणि भिकारी भिकारी नाही, तू बघ चालली पिशव्या घेऊन तुझ्या घरी, मला भिकारी म्हणते का?
तुम्ही मला नीट बोला बरं का, मी तुम्हाला सांगायला लागले नाही तर तशी तुमची बहीण पडली नाही तर तशी मी तिकडे जाऊन पडन, येणार सुद्धा नाही परत, तुमच्या दाराचं तोंड नाही बघणार.
हा आणत तर काही नाही. जाय मग पड.
पडकी बघू तुला तरी कोण वागून घेते तिकडे.
हा कोण नाही बाबा, सगळे मी हाय तशी राहिला खंबीर आहे, सगळे सांभाळते आणि मला अशी नाही मी बसत असं पत्कल मांडून एका जागेवर.
हा
हा अगं ती तरी काम करते, तू तर तेवढ्या सुद्धा कामाची नाही तिकडे. तिकडे गेल्यावर चांगला रुबाब आणते माहितीये ना.
हो म्हणूनच आतापर्यंत संसार करते तुमचा.
जशी ऐक ना, जशी तिची वहिनी ना तसा स्वभाव आहे तिचा.
अगं महिनाभर टिकायची नाही तिकडे तू.
तिच्या वहिनीचं शिकून आले असं म्हणून मला इथं दादागिरी करत.
हो माझ्या तिकडं नका काढू आमच्या माणसांचा, आमचे माणसं लई आहेत.
हा नका काढू, सगळं बघून सगळं बघून बसलेलं आहे आम्ही.
हा काय बघून बसल्या,
माझा भाऊ आहे म्हणून टिकून ठेवलेली आहे अजून.
जाऊ दे मोरदे. ए एक काम कर, जायचं तिला जाऊ दे दोन दिवस, चल आपलं आपण बघून घेऊ काय करायचं ते.
हा जाय मग.
जा तू आणि ये माघारी.
जाणारच आहे मी, मी काय तुम्हाला विचारत नाही बसणार, जाणारच आहे ना मी, तुम्हाला सांगितलं नाही का भाषेत?
तुला जायचंय का? नक्की जायचंय का?
हा जाणार आहे मी. लय तुम्हाला लय बहीण लागती ना, मग बहिणीलाच घेऊन बसा, बायकोला सोडवा.
बाबो दादा तुला कशी बोलते. अहो दादा मारू नको, मारू नको दादा, मारू नको.
काय मारू नका, सारखं बाजूला तुमच्यामुळेच होतंय सगळं.
हे बाय कशी बघ मार, त्याच लायकीची.
लय हाऊस ना तुला.
तुम्ही ना हात उचललाय माझ्या, लक्षात ठेवा.
काय हात उचललाय, नीट बोलायची का तू पण.
मी काय नीट बोलव, बहिणीचं ऐकून बायकोला मारायला लागले. हा बहीण लय चांगली सुरती असल्यासारखी.
अगं मग बहीणच बहीणच आहे ना ती माझी, का दुसरी कोण आहे बाहेरची?
हा बाहेरची असलेली परवडते पण असलं नाही घरातल्या घरात.
बाहेरची असली तुला
आ!
कळून का? बाहेरची असलं बाहेरची कळून का?
तुम्हाला सांगते, आ!
मारू नको दादा, जाऊ दे सोड, मारू नको. काय बघते अशी, नीट तोंड करायचं ना मग.
चांगली जायची का आता तुला हाऊस? हा फिटली का हाऊस?
काय नाही फिटली,
काय नाही फिटली मग तुला परत एक झापडल्यावर कळेन का?
काय झापडले मी काय मार खायला रिकामी नाही आता. परत हात लावा बरं, तुम्हाला सांगते.
परत हात लावा काय?
स्वतःची स्वतःची बहीण नांदत नाही, स्वतः तर स्वतः नांदत नाही, माझा संसार मोडायला लागले इथं राहून.
तुला परत एकदा सांगतो बरं का, तिच्यावर जाऊ नको, तुला अशी कान फडेन ना
बघ आता कशी बोलते बर का बघ.
जे खरं आहे ना तेच बोलले मी, तुम्हाला सांगायला लागले.
परत.
काय खरंय, काय खरंय?
हा खरं बोलल्या कशा मिरच्या लागतात तुम्हाला बिन तुमच्या भावाला पण.
हा
काय काय मिरच्या लागतात? काय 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 मिरच्या लागतात?
जाऊ दे दादा, मारू नको.
काय काय मिरच्या लागतात?
ए आजूबाजूची लोक बघताय, नको मारू तिला. जाय बाय, जायचंय तर नको मार खाऊन घेऊ, जाय.
तुला काय जायचंय ना तिकडे निघ, चल आता पळ, आणि
जाणार नाही बसणार आणि परत मागं राहिलं तर माझं पण नाव बदलून ठेवा. हा अहो नाहीच येणार, आणि हिलाच घेऊन बस आता बहिणीलाच.
येऊ नको, निघ चल पळ.
हा
हा हा मी पण बघतो किती दिवस राहते तिकडे तू.
बघा ते मला बी माझे भाऊ खंबीरच सांभाळायला. लय नका तोंड चालू, तुम्हाला सांगते.
काय तोड नका चालू.
हा काय म्हणजे तुम्हाला बायको नाही ना लागत, घेऊन बसा बहिणीलाच मग तुमच्या.
थांब तू, थांब थांब थांब. हिला फाटक्यात ठोक ठोक्यातच आडवी करते हिला.